नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. आज आपण मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळेल अशी पुरणपोळीसाठी पीठ कसं मळायचं ते बघणार आहोत. अशा प्रकारे जर तुम्ही पीठ मळलं तर आपली जी पुरणपोळी आहे ती खूपच छान बनते. त्यासाठी इथे मी एक मोठा बाउल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे दुधावरची साय घेतलेली आहे, तीन चमचे मैदा घेतलेला आहे मी, त्याचसोबत तेल घेतलेलं आहे आणि अर्धा छोटा चमचा मीठ घेतलेला आहे. सगळ्यात पहिले एक ताट घेऊया आणि त्यामध्ये आपलं जे गव्हाचं पीठ आहे ते घालायचं आहे. नॉर्मली जे आपण पीठ यूज करतो तेच घालायचं, पण पीठ जे आहे ते थोडंसं फ्रेश असावं, जास्त दिवसाचं असू नये. त्याचसोबत तीन चमचे इथं मी मैदा घातलेला आहे. मैद्यामुळे आपली जी पुरणपोळी आहे ती फुटत नाही. मीठ घालते चवीनुसार, मीठ जास्त घालायचं नाही. जर तुम्ही मीठ जास्त घातलं तर पोळी जी आहे ती वातड होते, एकदम सॉफ्ट बनत नाही. त्याचसोबत दोन चमचे साय घालते. साईमुळे आपली जी पोळी आहे ती खूप छान मऊ आणि ठिसूळ बनते. आता याला हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. मैदा, आपलं मीठ, गव्हाचं पीठ आणि जी आपली साय आहे त्याला. त्यासोबत आता मी यामध्ये दोन चमचे तेलही ॲड करते. साय नक्की घालून बघा, एकतर आपले पोळीचा कलर आहे तो खूप छान येतो, त्यासोबत पोळी खूप सॉफ्ट आणि खूप मस्त बनते. मैद्यामुळे आपली जी पोळी आहे मग ती त्यातलं जे पुरण आहे ते बाहेर येत नाही. तुम्ही यामध्ये थोडीशी हळद पण घालू शकता, पण मी इथे हळदीचा वापर केलेला नाही आहे. बरेच जण यामध्ये हळदही घालतात, त्यामुळे पोळीचा जो कलर असतो तो खूप छान येतो. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. पाणी एकदम बिलकुल घालू नका, थोडं थोडं घालून आपण याला छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही पीठ जितकं जास्त छान छान मळाल तितकंच आपली जी पोळी आहे ती खूप छान बनते. तर एकदम थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपण मळून घेऊया. तर हे पीठ मी अशा प्रकारे मळून घेतलेलं आहे, जास्त पातळ केलेलं नाही आहे. आता आपण याला थोडं थोडं पाण्याचा आणि थोडा तेलाचा हात लावून याला छान सॉफ्ट होईपर्यंत मळून घेणार आहोत. तर यामध्ये मी एक चमचा तेल ॲड केलेलं आहे आणि त्यासोबत थोडंसं पाणी घेऊन आपण हे पीठ छान मळून घेणार आहोत. लागेल तसं तसे पाण्याचा हात लावून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तुम्ही जितकं छान पीठ मळाल तितकी आपली पोळी जी आहे ती खूप छान सॉफ्ट बनते. तर एकदम मस्त आपण ह्या पो पिठाला मळून घेणार आहोत.
याआधी मी चपातीसाठी पीठ कसं मळायचं त्याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तुम्ही तो माझ्या चॅनलवर बघू शकता. यानंतर मी तुम्हाला पुरणपोळी आणि कटाची आमटी कशी बनवायची त्याचाही व्हिडिओ लवकरच शेअर करेन. तर थोडा थोडा पाण्याचा हात लावून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर हे बघा, आता अशा प्रकारे त्याला पिठाला छान असं तोडून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये छान चिकटपणा तयार होतो आणि आपलं पीठ जे आहे ते खूप छान बनतं. हे बघा, अशा प्रकारे आपण हे पीठ करून घेणार आहोत. बऱ्यापैकी आपलं पीठ आता थोडंसं सॉफ्ट झालेलं आहे, तरी आता आपल्याला याला छान कुटून घ्यायचं आहे. तुम्ही जर तुमच्याकडे खलबत्त्याचं जो वरचं वाटायचं असतं त्यानेही करू शकता. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे मी इथे ताटामध्येच याला छान कुटून घेणार आहे. असं केल्याने आपली जी पीठ आहे ते खूप छान सॉफ्ट होतं आणि पोळी आपली मस्त बनते. जवळजवळ एक दोन तीन मिनटं आपण ह्याला असंच छान कुटून घेऊया, आलटून पलटून. हे बघा, पिठाला मी छान कुटून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय हे बऱ्यापैकी सॉफ्ट झालेलं आहे. आणखीन परत थोडा पाण्याचा हात लावून आपण याला सॉफ्ट करणार आहोत. जसं आपलं पुरण असतं त्याचप्रमाणे, म्हणजे त्याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ हवं आहे. जर तुमचं पीठ घट्ट आणि पुरण पातळ झालं तर आपली जी पोळी आहे ती व्यवस्थित होणार नाही. म्हणजे पुरणाची जशी कन्सिस्टन्सी आहे तशीच तुम्हाला पिठाचीही करावी लागेल. तर अशा प्रकारे छान मळून घ्यायचं पिठाला. तर आपलं पीठ जे आहे ते मी मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय किती सॉफ्ट झालेलं आहे. पहा, आता याला वरून थोडासा तेलाचा हात लावून आपण यापासून पोळ्या करू शकतो. आता याला भिजण्यासाठी आपल्याला कमीत कमी अर्धा तास तरी याला साईडला ठेवावं लागेल. आणि जेव्हा तुम्ही पोळी कराल तेव्हा लावण्यासाठी इथं तुम्ही पिठाचा, कोरड्या पिठाचा वापर करून तुम्ही ही पी पुरणपोळी बनवू शकता. नक्की ट्राय करा. तुमची जर पोळी छान झाली तर मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.